हे गाईज, Malamummy YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो बघा, हे झाडं आम्ही आज इकडे कुंपण केलंय हे सर्व. हे बघा, हे कुंपण तुम्हाला कसं वाटतंय?
लय भारी.
तर बघा, नक्कीच तुम्ही मला कमेंटमध्ये सांगता की मला मम्मी हे रेल्वे स्टेशन सारखं वाटतं, म्हणून त्याच्या पहिले मी तुम्हाला सांगून टाकलं की रेल्वेच्या सारखं आपल्याला कुंपण वाटतं.
आम्हीच बोलत होतो रेल्वे स्टेशन वाटायला तर तिथेच मला
हा, आणि त्यातली त्यात मित्रांनो आईची, माझ्या आईची अस्थी याच्यामध्ये आहे.
इकडे माईची हस्ती आहे आपल्या त्या झाडामध्ये,
हे झाड, हे बघा नारळाचं झाड आहे
या झाडामध्ये,
आणि आंब्यामध्ये. तर बघा ह्या दोन झाडामध्ये माझ्या आईची अस्थी आहे.
याच्यामध्ये पण आहे ना.
हा, त्या झाडामध्ये अस्थी असल्यामुळे आम्ही एकदम याला जीवाच्या लाड जपतोय, माती वगैरे टाकून दररोज हात लावायला भेटतो आम्हाला.
आणि असे हात लावून जात होतो आम्ही झाडाला आईच्या.
तर बघा, हे पिंपळाचं झाड लावलेलं आहे आईच्या नावाने.
याला पण आहे
हे पिंपळाचं झाड लावलेलं आहे आणि हे तीन झाड लावलेले आहेत, एक आणि ते एक नारळाचं, आंबा, नारळ आणि पिंपळ.
हे आंब्याचं ते आणि ते नारळ. तर मग हम्म
तर बघा असे हे प्रकारे तीन झाडं लावलेले आहेत आम्ही.
तर लयच भारी आले ते पण.
तर आम्ही सर्व भावंड सर्व भावंड आम्ही आल्या आल्या पहिले झाडाला अस्थिला हात लावतो.
हम्म
बघा त्यासाठी ह्या झाडाला जाळे आहेत तीन झाडाला, बाकी मोठे मोठे झाडं झालेले आहेत. पावसाच्या पहिले आम्ही सर्व काही ही व्यवस्था करून ठेवलेली आहे. तर नक्कीच तुम्ही, तुम्हाला कसं वाटेल, चांगलंच वाटणार आहे. कारण झाडं बघा, आज उन्हाळ्यामध्ये झाडं आपण आणि पाणी आहे इकडे मोटरला, सुस्मिता भंडारीकडे पाणी भरपूर आहे.
लय मोटरला एकदम पाणी आहे मस्त एकदम, भरपूर पाणी आहे मोटरला आणि सगळी चांगली,
तर अशा प्रकारे आम्ही येऊन बसतो, सावलीला पण बसतो आणि त्यातली त्यात चांगले सगळे जमा होतो. आज रविवार असल्यामुळे सर्व एकत्र आलो.
सगळे जमा.
आणि बहीण दोन नंबर, दादा आला होता, आता दादा आताच गेला.
हम्म.
दादा आले होते कारण लहानपणचं आता काही चालत नाही,
रूम हा
आता आवाजावर बोलावं लागतं. इवाई आहे ना,
ये आणि दादा बी आहे.
इवाई आहे म्हणून दादा आले होते, वहिनी आल्या होत्या.
आता गेले ते लोक.
<laughs> आता आहेत आम्ही भंतेजी, आम्ही आताच गप्पा करू लागलो. नागपूरवरून भंतेजी आलेले आहेत. तर मित्रांनो, काल रात्री मला भंतेजीचा फोन आलेला, नागपूरहून भंतेजी आले आणि ते बोलले की उपासिका, मी तुमच्याकडे राहण्यासाठी विहार वगैरे आहे का मुंबईमध्ये? तर त्यांना मी सांगितलं की माझ्या माहेरी आता नुकतंच विहाराचं ओपनिंग झालेली आहे, मार्चमध्ये. तर तिथे एकदम राहण्याची आम्ही भंतेजीसाठी कुटी वगैरे बांधून बाथरूम सगळी सोय सुविधा केलेल्या आहेत. तरी मी माझ्या माहेरी फोन केला आणि त्यांना सांगितलं की भंतेजीला मी पाठवू का, तर ते एकदम आनंदी झाले आणि खुश झालेत. तर ते जी वयोवृद्ध आहेत आणि फार मोठा त्यांचा त्याग आहे. अठ्ठावीस त्यांचे वर्षावास झाले असे मला ते बोलत होते रात्री. त्यांचं नाव भंतेजी शीलपंत महाथेरो नागपूरहून आलेले आहेत आणि ते विहार त्यांना असं त्यांना भास झाला की ह्या अठ्ठावीस वर्ष आपण नागपुरामध्ये राहिलो, परंतु थोडं जाऊन महाराष्ट्रामध्ये आपण गेलं गेलं पाहिजे, धम्म दिला पाहिजे आणि प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे.
थोडं फिरू, सगळ्यांना सांगायला पाहिजे.
म्हणून ह्या हेतूने माझं त्यांनी यूट्यूबद्वारे चॅनल बघून मला त्यांनी फोन केला आणि मला सांगितलं, उपासिका मी येतो आहे. तर ते काल आलेले आहेत, आज इथंच आहेत ते. भंतेजीची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
मी भिक्खू शीलपंत महाथेरो, नागपूर नालंदा नगर बँक कॉलनी इथे माझं विहार आहे. तरी पण सुद्धा नागपूरचं हवामान मला सूट होत होऊन नाही राहिलं, म्हणून मी या भागाला राहण्याची माझी इच्छा आहे. तर मी आईला फोन केला, सोनकांबळे आईला फोन केला आणि विचारलं की एखादं विहार असेल तर मला सांगा. तर तेव्हा आई म्हणाल्या की हो, विहार आहे जालन्याला कुंठा या गावाला, मंठा या गावाला, तर तुम्ही तिथे जाऊन राहू शकता.
म्हणता
तेव्हा मी त्यांना होकार दिला. तर मी एक तारखेपर्यंत, एक मेपर्यंत तिथे जाण्याचा प्रयत्न करतो आणि त्या विहारात जाऊन धम्म प्रचार करण्याचा मी प्रयत्न करील, लोकांना धम्म सांगण्याचा प्रयत्न करील आणि ध्यान विपश्यनासुद्धा शिकवण्याचा प्रयत्न करील. तर तेव्हा आजच्या प्रसंगी मी जास्त अधिक न बोलता इथेच थांबतो आणि सर्वांचा मंगल चाहतो, भलं चाहतो. भवतु सब मंगलं,
साधू
साधू साधू
भवतु सब मंगलं, भवतु सब मंगलं.
साधू
साधू.
साधू
सुखी हो, मंगल कल्याण, सुखी राहा.
मित्रांनो बघा, आपण आताच नुकतीच भंतेजीची प्रतिक्रिया जाणून घेतलेली आहे. आणि बघा, विहाराचा फायदा म्हणजे आम्ही विहार बांधल्यामुळे अनेक भंतेजीच्या आम्हाला भेटीगाठी होत आहेत, नवीन नवीन भंतेजी भेटत आहेत आम्हाला. आणि भंतेजी भेटल्यानंतर वेगळाच आनंद असतो. तुम्ही जाणून घ्या, तो तुम्हाला नक्कीच त्याचा मोका भेटेल आणि तुम्ही आनंदमयी होता. आणि भंतेजीच्या जे काही मंगलगाथातून तुम्हाला शिकता येईल तेवढं शिकण्याचा प्रयत्न करा. तर पाठवते मी तुम्हाला भंतेजीला तुमच्याकडे तुमच्या नवीन बुद्ध विहारामध्ये, आणि तुम तुम्ही पुरापूर फायदा घ्या अशी मला खात्री आहे.
नम्र विनंती आहे.
मित्रांनो, आजचा म्हणजे आजचा व्हिडिओ काढण्याचा काढण्याचं कारण की आजचं फक्त झाडाचं संगोपन कशा प्रकारे करायचं आणि त्याला माती विटा लावून पत्रे पत्रे लावून एवढं ऊन होतं, पण ह्या उन्हात तानात तुम्हाला सांगायची गरज नाही, माझा चेहरा तुम्हाला सांगणारच आहे की काळा शार माझा चेहरा झालेला आहे, सांगायची गरज नाही उन्हामध्ये.
असं आज दिव दिवसभर गेला त्याच्यामध्येच आज. एवढं ऊन होतं सगळे उन्हामध्ये. हा, आणि तुम्ही पण अशीच काळजी घ्या झाडाची. <laughs> हा ना.
तर ही जोडी पण आली, ही जोडी पण इथेच लागली, म्हणजे मेहुणा आणि बहीण ते माझ्याबरोबर लागून पडले.
हो. हा,
मग माती इकडे तिकडे, आणि कामगार पण होते, तीन चार कामगार होते, आम्हीच नव्हतो.
सगळे होते लावलेले कामाला.
पण आम्ही सगळं म्हणजे डायरेक्शन द्यायला तुम्हाला माहिती आहे, डायरेक्शन दिल्याशिवाय कुठलंच काम होत नाही.
हा, सांगणार आहे. <laughs> हम्म.
मग त्याच्या खाली विटा लावा, हे करा ते करा, माती तिकडे गेली नाही पाहिजे.
हा.
आणि सगळ्यात मोठा माझे मोठा आनंद याच्यामुळे झाला की माझी छोटी तक्षुबाई आणि इकडे मोठा आरपार खड्डा असल्यामुळे
हा,
पावसामध्ये पूर्ण भरतो.
हे बघा खड्डा एवढा मोठा आहे,
अरे मित्रांनो, ह्या पावसाळ्याचा तण आलं म्हणजे पावसाळा आला म्हणजे जवळ आता एक दोन महिन्यावर पाऊस येणार आहे आणि हे पाणी एकदम फुल भरतं खड्डं.
फिकीरच लागते.
आणि माझं छोटूसं बाळ म्हणजे तक्षू तुम्हाला माहित आहे, आणि हे लावून मला एवढा आनंद झाला की माझी पूर्ण चिंता मिटल्यासारखी झाली की छान पैकी लावलं आहे कुंपण लागल्यामुळे, आणि झाडे माझे भरा भराटून वाढणार आहेत.
हा, एकदम खुशी वाटली. आणि मित्रांनो, झाडं म्हणजे लेकराप्रमाणे असते. तुम्ही पण अशीच झाडं वा- वाढवा, छोटेचे मोठे करा आणि त्याच्या खाली बसा.
<laughs> छोटे मोठे झाडे ना आईच्या नावाचे तर तुम्हाला माहिती आहे, तीन झाडं आहेत, तीन
हा हा ना. आणि माझ्या आईच्या नावची झाडं आहेत सगळे, तर आम्हाला एकदमच आनंद वाटतो.
तीन झाडं आईच्या नावाचे आहेत मोठे मोठे लावलेले, आता होतील मोठे.
हा
त्याचे आंबे म्हणजे आमचे नातू पतू येणाऱ्या अनेक पिढ्या खातील याची तुम्हाला माहित आहे.
हा, बरोबर आहे.
आणि आता तुम्हाला नक्कीच झाडाबद्दल आणि तुमची झाडाबद्दल तुम्हाला कसं वाटलं म्हणून नक्कीच तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि त्याच्याही पुढे जाऊन भंतेजीचं तुम्हाला मी दर्शन इथून दिलेलं आहे, ते कसं वाटलं ते सांगा,
हा, आणि मला मम मला मम्मीला कमेंट करा आणि भरभरावून प्रेम द्या आणि सबस्क्राईब वाढवा, जरा पुढं जाऊ द्या.
सबस्क्राईब वाढवा आणि
हा, असे टाकत राहू आम्ही आम्ही तु तुम्ही बघत राहा, लाईक करा, शेअर करा, असं.
लाईक करा आणि असंच प्रेम तुमचं कायम राहू द्या अशी मी तुम्हाला तुम्ही तुमचं मंगलमय जीवन व्हावं म्हणून मी भगवंताच्या चरणी मंगलमय कामना करते.
हा हा हा.
चला भेटूया.
जय भीम, जय भीम.
जय भीम, नमो बुद्धाय.
नमो.